तर आज चीनुला बाहेर घेऊन चालले आहे. तर चीनुचा पहिलाच टाइम आहे बाहेर निघण्याचा, है ना चीनू? हां, पा चीनू पा चीनू. झाडांना पाणी द्यायचं ना? हम्म, आपण झाडांना पाणी देऊ. हं? चिनून मी झाडाला पाणी देते, है ना चिनू? तर चिनूचा पहिलाच दिवस आहे आज बाहेर निघण्याचा. म्हटलं चला आज तिला थोडंसं बाहेर घेऊन बाहेर घेऊन जाऊया. आणि आता ऊन खूप पडतंय, त्याच्यामुळं झाडांना दिसाड पाणी द्यावंच लागतं, है ना चिनू? चिनू मस्त गंमत पाहतीये. चिनू, चिनूला बाहेर आणलं तर मस्त वाटतंय. चिनूला मस्त टकमक टकमक पाहते इकडे तिकडे, है ना चिनू? है चिनू बाळा, चिनू बाळा. तर ते बघा आंब्याचं झाड आहे, ह्या सोनचाफा आणि हा गणेश वेल. तर सोनचाफ्याला मस्त फुलं आली आहेत. चिनूवानीच फुलं आहे आमचे सोनचाफ्याचे, <laughs> है ना चिनू? चिनूवानीच फुलं आहे ना? चिनूला मजा वाटतीये. आग बया, टकमक टकमक पाहती चिनू. चिनूला वाटतं मला कुठं आणलं बाहेर, है ना चिनू? चिनू, हे चिनू, आता लाईट जाईल. तर चिनूला मी खूप चिनू खूप मस्त्या करत होती. मी झाडत होते तर चिनू खूप मस्त्या करत होती. मग मी तिला ती कागदी पिशवी ना त्याच्यात टाकून दिलं आणि खेळी खेळी उडी मारून आली. तेव्हा आता उतरायचा प्रयत्न करते, तिला खाली उतरायचंय वाटतं. चिनू, ए चिनू. आणि मुलं म्हणतात झाडाला पाणी दिलं का नाही तू, मला दाखव, व्हिडिओ काढून दा व्हिडिओ काढून दाखव की तू झाडाला पाणी दिलं का नाही, नाही तर व्हिडिओ कॉल कर.
अरे चिनू, चिनू, माझे चिनू, चिनू पडला का माझं चिनू? चिनू पडून गेला का माझं चिनू? नीट बस ना बाळा. हा, नीट बसा, नीट बसा, नीट बैस, पडू नको. झाडाला पाणी द्यायचं ना आपल्याला? हा, झाडाला पाणी द्यायचं. चिनू बाळा, झाडाला पाणी द्यायचं आपल्याला. कोण आहे? चिव चिव चिव, पक्षी गागताय पक्षी. हा, कोण गागताय? पक्षी. पडशील चिनू. हा, चिनूला आता उडी खायची, उडी खायची. चिनू चिनू, अरे बापरे, चिनू तर सापडा ना आता. चिनू पा, अरे बाप, अरे बाप, घरात जायचं चिनूला. आ चिनू, चल चल चल, बाहेर घाबरती चिनू. जा घरात जा चिनू. गेली बाई. पक्ष्यांचा आवाज येत होता ना, त्याच्यामुळे घाबरून मध्ये पळून गेली. तिला सवय नाही ना, आज पहिल्यांदाच तिला बाहेर काढलं, त्याच्यामुळे ती घाबरून गेली खूप. उडी मारली आणि गेली घरात पळून. तर आम्ही चौकून झाडं लावले आहे. आणि इकडं बघा आळूचे पानं. जेव्हा आमच्या इथं आळूचे पानं नव्हते तेव्हा आम्ही इकून तिकून आणायचो आवडीनं. आणि आता घरचे आळूचे पानं आहे तर ते खाऊशी पण नाही वाटते. ते काय म्हणता नाही, ते काय म्हणता ना, स्वतःचं खावत नाही आणि दुसऱ्याचं पाहत नाही, अशी गंमत होऊन जाते. <laughs> म्हणजे स्वतःच्या इडा असलं तर खावत नाही आणि दुसऱ्याच्या इडा असलं तर असं वाटतं कधी ते म्हणजे कोणची वस्तू असली तर कधी आणेल आणि कधी खाईल असं वाटतं. स्वतःचं खावत नाही आणि दुसऱ्याचं पावत नाही, अशी गंमत आहे. ती प्रत्येकाचीच गोष्ट आहे. स्वतःच्या घरी असल्यावर कोणीच खात नाही आणि दुसऱ्याच्या इथं असलं तर आवडीनं जाईल, आवडीनं जाईल आणि ती वस्तू घेऊन येतील आणि ती आवर्जून खातील. आणि स्वतःच्या इकडं ती सडून जाईल पण खाणार नाही, अशी अशी गंमत होऊन जाते.